Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Vishuddhi. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Vishu. Happy birthday to you. मम्मीला दे, मम्मीला दे. वाव. सर्वांना माझ्यातर्फे तुला छोटासा हॅपी बर्थडे टू you.
माझं नाव दिलीप राजाराम इब्रामपूरकर. मी मुलुंड मुलुंडवरून आलेलो आहे. माझा मुलगा ऑस्ट्रेलियाला वगैरे असतो आणि माझ्या पत्नीचं तेवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तर निधन झालं, त्यामुळे मी इथं आलो आणि विशुद्धीला आज तिचा वाढदिवस आहे, तर वाढदिवसाच्या तिला हार्दिक शुभेच्छा आणि पुढील ते सिरियलमध्ये काम करते त्याच्याही वाटचालीसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत तिला. एवढीच माझे.
हां, आज विशुद्धीचा बर्थडे आहे. तिला बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा. तिने आपल्या आयुष्यात पुष्कळ प्रगती करावी, अभ्यास करावा आणि ती आता टी व्ही सिरियलमध्ये पण काम करते आणि इथून पुढे पण तिने तिची प्रगती करावी आणि दिवसेंदिवस तिची अशीच प्रगती हो हीच आमची ईश्वराचरणी प्रार्थना आहे. त्याच्याबद्दल हॅपी बर्थडे. <laughs>
नमस्कार, विशूचा आज वाढदिवस आहे आणि आपण ऐरोलीमध्ये आलेलो आहोत वृद्धाश्रममध्ये. विदुषी, काय सांगशील? आम्ही आज बघितलं की तू Actress आहेस आणि या क्षेत्रामध्ये आली आहेस. तू अवघी आठ वर्षाची आहेस. तुला सुचलं तरी कसं की नेमकी ॲक्टिंग करावी? काही मी ऐकलंय की तू काही क्लासेस वगैरे पण नाही घेतलेत, तर तुला कोणी सांगितलं की म्हणजे ॲक्टिंग करायला पाहिजे?
अ, सगळं हे माझ्या मम्मीमुळे झालं.
बरं, पहिली सिरी पहिलं काम तुला आठवतंय का? पहिलं काम तू नेमकं काय केलंय?
पहिलं काम
Modelling.
Modelling modelling catwalk.
अच्छा, मॉडेलिंग केलंय. म्हणजे स्कूलमध्ये केलंय की बाहेर कॉम्पिटिशन्स होतात त्याच्यामध्ये जाऊन तू केलंय?
बाहेर कॉम्पिटिशन होतं, त्यांच्यामध्ये गेलं आहे.
अच्छा, तू आता आठ वर्ष झाली आहेस आणि वेगवेगळ्या सिरियल्स म्हणजे खूप सारे व्हिडिओज वगैरे बघितले तुझे की खूप छान पद्धतीने तू ॲक्टिंग करते. हे क्लासेस वगैरे घेतले होते की मम्मी घरीच तुला क्लासेस देते?
मम्मी घरीच मला क्लासेस देते.
अच्छा, म्हणजे नॉर्मली आपल्याला माहितच आहे की सगळ्या सध्या जो सोशल मीडियाचा युग आहे त्याच्यामध्ये सगळेच रील्स वगैरे नॉर्मली सगळे बनवत असतात, यूट्यूब चॅनल सगळ्यांचे असतात. पण एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन एवढा मोठा कॅमेरा फेस करणं हे कमी वयामध्ये, की ज्या वयामध्ये आपण नॉर्मली सगळे मोबाईलवर आहेतच, पण ॲक्टिंग करणं हे खूप अवघड आहे. आणि तर आता मम्मीसोबत विचारणार आहोत की नेमकी त्यांना का सुचलं की त्यांच्या मुलीने ॲक्ट्रेस बनावं वगैरे, काय सांगाल?
ॲक्च्युली माझ्यामध्येच पहिले गुण होते, पण मला तेव्हा ते करायला मिळालं नाही. पण तेच गुण मला माझ्या मुलीमध्ये दिसले आणि तिच्या कलांना वाव द्यावा हे मला असं वाटलं आणि तिला पुढे कसं नेता येईल त्यासाठी मी प्रयत्न केले आणि ते प्रयत्न ॲक्च्युली सक्सेसफुल झाले. तिला कुठल्याही प्रकारचे क्लासेस नाही, ना ॲक्टिंग क्लासेस ना डान्स क्लासेस. तिने स्वतः मेहनत घेतली, स्वतः तिला जे शिकवलं ते सगळं केलं. आणि मेन म्हणजे ती जेव्हा सिरियलमध्ये काम करते तर एकही तिचा शूट जो आहे ना तो रिटेक घेत नाही, म्हणजे एका याच्यामध्ये ती म्हणजे कव्हर करते.
अरे वा.
ते मला खूप तिचं म्हणजे ग्रास्पिंग खूप खूप आवडलं तिचं आणि घाबरत नाही. फर्स्ट टाईम तिने जेव्हा कॅमेराला फेस केला तर तेव्हा म्हणजे असं वाटत होतं मला की ही काय करणार नाही आणि घाबरणार, पण नाही, बिनधास्त. तिला इतकं आवडलं ना आणि तिने इतका एन्जॉय केलं सेटवर की मलाच वाटेल ती अक्षरशः मला विसरून गेलेली. बोलते माझे माझे जे सेटवरचे मम्मी पप्पा आहेत ना तेच माझे मम्मी पप्पा आहेत इथपर्यंत. पण छान केलं आणि ती पुढेही चांगलं करेल, माझा तर तिला पाठिंबा असणारच आहे. आणि तिच्या आता नवीन प्रोजेक्ट पण येत आहे, ती मूवीमध्ये पण तुम्हाला लगेच दिसणार आहे आता. आणि चांगलं चांगलं ती प्रोजेक्ट करेल. फक्त तिला कंटिन्यूमधले मी का देत नाही, कारण तिचं स्कूल पण आहे. तर ओन्ली मी विकेंड वगैरे असेल ना, वन टू एपिसोड वगैरे असेल तर तशामध्ये मी तिला सध्या हे करते, म्हणजे एज्युकेशन पण होईल प्लस तिची ॲक्टिंग पण होईल, म्हणजे दोन्ही गोष्टी जोपासल्या जातील.
पण तुमची बाजूच झाली, पप्पाचं काय? पप्पांचं काय म्हणणं आहे की ॲक्ट्रेसच बनावं की काही वेगळे जसं स्वप्न असतं की डॉक्टर, इंजिनियर आणि सध्या रिपोर्टरची पण खूप आहेत, तर रिपोर्टर वगैरे हो असं काही?
पप्पाला मला नेव्ही ऑफिसर बनवायचं होतं, पण मी आता बनली ॲक्टर्स.
अच्छा.
<laughs> आणि सोबतच ती नेव्ही ऑफिसर सुद्धा बनणार आहे असं नाही आहे, ही तर तिची कला आहे, पण एज्युकेशन पण खूप इम्पॉर्टंट आहे. तिचे वडील सुद्धा नेव्हीमध्ये आहेत, तर त्यांना पण इच्छा आहे की माझी मुलगी मुलगी नेव्हीमध्ये बनावं आणि तिने मला सॅल्यूट करावं असं त्यांची खूप इच्छा आहे आणि ती ते करेल, मला मा खात्री आहे तिची, ती करणार म्हणून.
अच्छा, नक्कीच. तर काय सांगशील प्रेक्षकांना सग तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी की अ, तुझं जे आहे पुढचं करिअर कसं असणार आहे नेमकं?
कोणकोणत्या सिरियल्स तुझ्या येणार आहेत आता पुढे चालून? कोणकोणत्या प्रोजेक्टवर तू सध्या काम करतेस?
आता मी वेब सिरीजमध्ये काम करते. आता मला अजून पण प्रोजेक्ट भेटत आहेत, झी मराठीवर, दंगल टी व्हीवर अजून भेटत आहेत मला.
अच्छा, प्रेक्षकांतर्फे आणि the Maharashtra न्यूजतर्फे तुला खूप खूप शुभेच्छा पुढे चालून. ठीक आहे, तुझं खूप चांगलं भवितव्य घडावं, तसंच तू चांगले मार्क्स मिळतील तुझ्या शैक्षणिक करिअरमध्ये, तेही सुद्धा आम्हाला बघायचं आहे की तू किती उत्तम पद्धतीने मार्क्स घेऊन पास होणार आहेस. बरोबर आहे, दोन्ही साईड चालवायचे आहेत तुला, कारण मम्मीलाही खुश करायचे, पप्पालाही खुश करायचे, त्यामुळे दोन्ही साईड तुला व्यवस्थित तू हँडल करशील. अ, सध्या आपण वृद्धाश्रममध्ये आहोत. अ, इथे नेमकाच विशूचा वाढदिवस आपण साजरा केला आहे, पण इथे यांचे संचालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम वगैरे होतात आणि तुम्ही या सगळं मॅनेज करता?
कार्यक्रम तर खूप छान होते, पण पहिल्या सर्वात पहिला विशूला माझ्यातर्फे वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या पुढच्या येणाऱ्या आयुष्याला भरभराटी त्यांना चांगल्याप्रमाणे चांगलं फेम तुला भेटावं ही माझी शुभेच्छा. हा वृद्ध आश्रय हा संकल्पना तर ॲक्च्युअल खूप वेगळाच मला मिळाला. कोविडमध्ये आम्हाला एक कार्य करायला मिळालं. आम्हाला कोविडमध्ये काही लोकांना काही आश्रय नव्हते, अशा लोकांना आम्ही शेल्टर देऊन हा शेल्टर द्यायचा प्रयत्न केला होता आणि त्यानिमित्ताने आज एवढा मोठा आमचा परिवार आहे जो वृद्ध आश्रय कमीत कमी पन्नासच्या अधिक लोक आता आमच्याकडे आमच्या आश्रयामध्ये आहेत.
अच्छा. अ, ज्या पद्धतीने लोक येतात, भेटतात, तर कशा पद्धतीने तुम्ही त्याची मॅनेजमेंट तुम्ही करता किंवा काय वेळ वेळ टायमिंग काय तुमचं याचं?
बरेच लोक येतात आणि बरेच लोक भेटण्यासाठी आता फॅमिली आताही बरेच फॅमिली आलेले आहेत भेटायला. भेटण्यासाठी वेळ आमच्याकडे कसं शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या आम्ही व्हिजिटिंग आवर्स आमच्याकडे फॅमिली व्हिजिटिंग्स ठेवलेले आहेत. ते तीन ते सहाच्या मधोमध सर्व फॅमिली येऊन त्यांना फॅमिली भेटून जातात. बरेच असे काही फॅमिली आहेत ज्यांच्या फॅमिलीच नाही आहेत, अशाही फॅमिलीला आम्ही आमच्या आश्रयामध्ये मोफत त्यांचं आम्ही आमच्याकडे तुम्ही संचय जोपासना करतो आम्ही.